सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील घारी शिवारातील एका फटाके कारखान्यात शुक्रवारी सकाळी 10 वाजता स्फोट झाल्याची घटना घडली. सुदैवाने वटपौर्णिमेचा सण असल्यामुळे कारखान्यात कोणीही उपस्थित नव्हते, त्यामुळे जीवितहानी टळली आहे. घटनास्थळी पांगरी पोलीस दाखल झाले असून आग विझवण्याचे काम सुरू आहे. ही घटना घडली असताना 1.5 वर्षांपूर्वी पांगरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पांगरी शिवारातील फटाके कारखान्यात झालेल्या स्फोटात 5 महिला ठार झाल्याची घटना ताजी आहे. त्या दुर्दैवी घटनेनंतरही प्रशासनाने सुरक्षेच्या उपाययोजनांकडे दुर्लक्ष केल्याचे या घटनेने सिद्ध झाले आहे. अशा प्रकारच्या स्फोटांमुळे सोलापूर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. स्फोटानंतर घटनास्थळी पांगरी पोलीस दाखल झाले. त्यांनी तत्परतेने आग विझवण्याचे काम सुरू केले. बार्शीचे तहसीलदार FR Shaikh, Barshi उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकोल, बार्शी शहर पोलीस ठाण्याचे PI Annasaheb Manjare Patil, Barshi taluka police ठाण्याचे मिट्टू जगदाळे, पांगरी पोलीस स्टेशनचे जाधव आणि बार्शी नगरपालिकेचे अग्निशमन दलाचे कर्मचारी आणि अधिकारी घटनास्थळी उपस्थित होते. या घटनेने पुन्हा एकदा फटाके कारखान्यांच्या सुरक्षेच्या उपाययोजनांकडे लक्ष वेधले आहे. भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी उपाययोजना करणे आवश्यक आहे. बार्शी तालुक्यातील घारी शिवारातील या स्फोटाने प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. जीवितहानी टळली असली तरी भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी प्रशासनाने कडक पावले उचलणे अत्यावश्यक आहे. सुरक्षा नियमावली लागू केली नाही तर अशा घटनांची पुनरावृत्ती होणे अपरिहार्य आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.